Hello friends, Satyavan Javir and family आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार. तर जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण दर रविवारी एका बाळूमामाच्या नवीन मंदिरात जातो. तर आजही आपण एका नवीन मंदिरात आलेलो आहे. तर या मंदिराचं अजून बांधकाम चालू आहे. मूर्तीची पण स्थापना अजून झालेली नाही आहे, पण साईडला एक बाळूमामाची फोटोची प्रतिमा ठेवलेली आहे. तिथं आता सध्या आपण दर्शन घेणार आहोत आणि मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर हे मंदिर बांधण्याचं कारण असं की इथं बाळूमामाच्या जेव्हा मेंढ्या आल्या होत्या तेव्हा त्यातील एक मेंढी मेली होती आणि त्यामुळे मेंढीला इथं पुरण्यात आलं होतं. तर ते इथून गेल्यावर कुणाचं काही लक्ष नव्हतं इकडे, पण इथं समोरच जे घर आहे त्यातील माणसं आजारी पडत होती. त्यामुळं मग त्यांना दृष्टांत देऊन मामांनी हे मंदिर बांधायला सांगितलं आणि ते आता मंदिर बांधायला लागले. तर इथं मंदिराचं बांधकाम सध्या चालू आहे. ही बाळूमामाची प्रतिमा त्याने तोपर्यंत पूजतं तिथं, जोवर नवीन मूर्ती व मंदिराचं बांधकाम पूर्ण होत नाही. आणि हा जो स्टीलचा डबा आहे ह्यात भंडारा आहे आणि ही जय बाळूमामा लिहिलेली चौकट आहे आणि इथं ढोल पण आहे आणि मंदिर आहे आणि इथं बाळूमामाची मूर्ती बसवण्यात येणार आहे. तर सध्या हे चालू आहे बांधकाम आणि खूप म्हणजे फास्ट चालू आहे. लवकरच आपल्याला हे मंदिर पूर्णत्वाला गेलेलं बघायला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.